गणेश चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. स्वागत आहे तुमचं Kaveri's Kitchen Katha या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत झटपट होणारे असे तळणीचे मोदक. त्यासाठी लागणारे साहित्य: 1 वाटी मैदा, अर्धी वाटी पिठी साखर, अर्धी वाटी सुकं खोबरं, चवीनुसार विलायची पूड, काजू बदाम मनुके, 2 चमचे तूप आणि चवीनुसार मीठ. सर्वप्रथम बाउलमध्ये चाळून घेतलेला मैदा घ्यायचा आहे. त्यामध्ये 2 चमचे तूप घालूया. तुपामुळे मोदक खुसखुशीत होतात आणि चवीनुसार थोडंसं मीठ घालूया. हे तूप आपण छान चोळून घेऊया. मैद्याला छान तूप चोळून झालं, त्याचा असा गोळा पडतो का तो पाहायचा. असा गोळा झाला की समजायचं आपलं मोहन बरोबर झालं. आता पाणी घालून पीठ छान असं मळून घेऊया. याचा छान असा गोळा तयार करून घेऊया. पीठ छान मळून झाले आहे. आता आपण हे 10-15 मिनिटासाठी झाकण ठेवून बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपण सारणाची तयारी करूया. गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये थोडीशी खसखस भाजून घेऊया. खसखस छान भाजून झाली की ती काढून घ्यायची आहे. त्याच कढईमध्ये सुकं खोबरं देखील भाजून घ्यायचं आहे. सुकं खोबरं छान भाजून झालं की ते देखील आपण काढून घेऊया. 1 चमचा तूप टाकून कुटलेले काजू बदाम घालून घेऊया आणि ते देखील छान परतून घेऊया.
हे देखील आपण काढून घेऊया. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये भाजलेली खसखस घालूया. आणि आवडीनुसार पिठी साखर घालायची. आपल्याला हवे तेवढे गोड, आपल्याला पाहिजे तेवढ्या गोड प्रमाणात आपण पिठी साखर घालायची आहे. हे छान मिक्स झाले, आपलं सारण रेडी. त्यात चवीनुसार विलायची पावडर घालूया आणि मनुके. हे छान मिक्स करायचं आहे. आपलं सारण आता रेडी झालं आहे. आपलं पीठ देखील छान भिजलं गेलं आहे. पिठाचा मऊसूत असा गोळा तयार झाला आहे. याचे आपण छान असे एकसारखे गोळे करून घेऊया. याप्रमाणे एकसारखे गोळे करून घ्यायचे आहे आणि एक गोळा घेऊन त्याची छान अशी पारी लाटून घेऊया. खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही, मध्यम अशी पारी लाटायची आहे. पारी अशी हातावर घेऊन त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा सारण घालायचं आहे आणि पारीला असा छान कळ्यांचा आकार देत देत एकमेकांच्या जवळ आणायचं आहे. आता या सर्व कळ्या एकत्र पकडून घट्ट असा त्याचं तोंड बंद करायचं आहे. मोदकाला छान अशा कळ्यांचा आकार येतो आणि आपला मोदक तयार होतो. याप्रमाणे आपण सर्व मोदक करून घेऊया. आता आपले मोदक तळण्यासाठी रेडी आहे. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले आहे. तेल जास्त कडकडीत गरम करायचं नाही. मीडियम आचेवर आपल्याला मोदक तळून घ्यायचे आहे. गॅस कुठेही मोठा करायचा नाही. मंद आचेवर छान असे मोदक तळून घ्यायचे आहे.
छान मोदक तळून झाले आहे. आता आपण हे मोदक काढून घेऊया. याचप्रमाणे आपण बाकीचे देखील मोदक तळून घेऊया. आपले सर्व मोदक तळून रेडी आहेत. अगदी खुसखुशीत आपले असे मोदक झटपट तयार झाले आहेत. हे मोदक 15 ते 20 दिवस आरामशीर टिकतात. कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असे आपले तळणीचे मोदक.